नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या स्वामी समर्थ महाराज akkalkot darshan व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तसेच सर्वप्रथम मी सर्वांची माफी मागते, कारण मागील काही दिवसापासून आपल्या चॅनेलवरती व्हिडिओ येत नव्हते, कारण माझ्या वडिलांची तब्येत खूपच सिरियस होती. ते ICUमध्ये होते आणि डॉक्टरनी त्यांचे ऑपरेशन सक्सेस होणं किंवा त्यांना पुढील जीवन जगण्याचा चान्स राहील अशी काही शाश्वती दिली नव्हती. त्यांची तब्येत खरंच इतकी खराब होती की त्यांना आम्ही बहुतेक 20 ते 25 डॉक्टरकडे रिपोर्ट पाठवले, त्यांच्याकडे घेऊन गेलो होतो, परंतु कुठल्याही डॉक्टरांनी त्यांच्या उपचाराबद्दल काही शाश्वती दिली नव्हती. फक्त स्वामी समर्थ महाराज यांनीच जे काही अशक्य आहे ते शक्य करून दाखवले आहे. तसे स्वामी समर्थ महाराज यांच्यामुळे माझे वडील आज चांगल्या परिस्थितीमध्ये असून ते आजारातून सावरत आहेत. त्यामुळे स्वामी समर्थ महाराज यांचे कोटी कोटी आभार आणि त्याचमुळे स्वामी समर्थ महाराज यांच्या भेटीसाठी आम्ही आज akkalkotला आलो आहेत. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण स्वामी समर्थ महाराज यांना भेटण्याची इच्छा प्रत्येक भक्ताला असते, परंतु प्रत्येकाला स्वामी समर्थ महाराज यांच्याकडे akkalkotला भेटण्यासाठी इच्छा असेल तेव्हा येण्यासाठी योग असतो किंवा त्यांची इच्छा पूर्ण होत नाही, तेव्हा तुम्ही तुमच्या मनाला शांती मिळवण्यासाठी किंवा स्वामींचा परिवार पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच पहा. तुम्हाला akkalkotमध्ये गेल्याचा अनुभव येईल आणि तुमचे मन खूपच स्वच्छ आणि संकटातून दूर होईल. तर आता आपण मंदिराकडे जात आहोत. तर येथे तुम्हाला हव्या असणाऱ्या स्वामी समर्थ महाराज यांच्या सुंदर मूर्ती, फोटो किंवा इतर देवाच्याही मूर्ती तुम्हाला येथे अगदी सहज मिळून जातील. घरामध्ये लावण्यासाठी मंत्रयंत्र तसेच स्वामींचा आवडता प्रसाद हा सर्व काही तुम्हाला येथे अगदी सहजपणे मिळून जाईल. हे पहा, इथे स्वामीच्या खूप सुंदर मूर्ती आहेत. स्वामी समर्थ महाराज यांच्या वेगवेगळ्या रूपातील तसेच इतर देवांच्याही मूर्ती तुम्हाला येथे अगदी अलगदपणे मिळून जातील. तर तुम्हाला आवडत असतील तशा मूर्ती, साहित्य तुम्ही येथून घेऊन जाऊ शकता. तर आता आपण हळूहळू मंदिराकडे जात आहोत. तर हे पहा, इथे स्वामींना आवडणारा पेढ्याचा तसेच बेसनचे लाडू यांचा सुंदर असा प्रसाद इथे ठेवला आहे. आम्ही आता स्वामींसाठी प्रसाद घेतला आहे. तसेच घरी लागण्यासाठी काही ग्रंथ जे आहेत तेही तुम्हाला इथे अगदी स्वस्तात मिळून जातात. परंतु तुम्हाला एक सांगायचे आहे की जेव्हा कधी तुम्ही स्वामींची मूर्ती घेत असाल तेव्हा त्या मूर्तीचा तुम्ही कधीही भाव किंवा किंमत करू नका. तुमच्या मनमोकळेपणाने तुम्ही आहे त्यापेक्षा एखादा रुपया तरी जास्त देऊन स्वामींची मूर्ती खरेदी करा.
कारण स्वामींचा भाव करणे इतके आपण श्रेष्ठ नाहीत किंवा स्वामींपेक्षा आपण वर्चस्व मिळवू शकत नाही. त्यामुळे स्वच्छ मनाने स्वामींची मूर्ती खरेदी करा आणि स्वामींचा अनुभव घ्या. तर तुम्हाला घरी लागणाऱ्या जपमाळ तसेच तुमच्यासाठी असणारे यंत्र, घरावर लावण्यासाठी स्वामी समर्थ महाराज यांची नेमप्लेट, गायीच्या मूर्ती तुम्हाला इथे अगदी सहजपणे मिळून जातील. तर पहा, आता आम्ही हळूहळू मंदिराकडे चाललो आहे आणि आम्ही सकाळी पहाटे आलो होतो, रात्रीही आलो होतो, परंतु इतकी गर्दी असल्यामुळे आम्हाला इतकं सुंदर आणि शांत दर्शन मिळालं नव्हतं. त्यामुळे आम्ही सकाळी सकाळी मंदिराकडे आलो आहे. तर आता या दर्शन रांगेतून आम्ही मंदिरात जात आहोत. तर तुम्हीही आमच्यासोबत हा व्हिडिओ पाहत नक्कीच स्वामी समर्थ महाराज यांचे दर्शन घ्या. तुम्ही इतरत्र वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही एकदा तरी हा व्हिडिओ नक्कीच पहा आणि तुमच्या परिवारातील एखाद्या व्यक्तीला हा व्हिडिओ नक्की शेअर करून तुम्ही त्याचे पुण्य मिळवून घ्या. कारण एखाद्याला दर्शन घडवून आणणे इतके याच्यापेक्षा मोठे श्रेय आणि पुण्य काहीच नाही. तर पहा, आता मंदिरात आणि कालच पौर्णिमा झाली असल्यामुळे इतकी गर्दी होती आणि 4 दिवस सुट्ट्या असल्यामुळे मंदिरात अक्षरच रांगाच लागल्या होत्या. तर आता आम्ही मंदिराकडे जात आहोत. हा पहा स्वामींचा सुंदर असा फोटो. मंदिरामध्ये तुम्ही प्रवेश केल्याबरोबर तुम्हाला डाव्या हाताला स्वामींची मूर्ती दिसून येईल. आता आम्ही मंदिरामध्ये जात आहोत. तर तुम्हाला एक विनंती की तुम्ही मी एक व्हिडिओ टाकत आहे जो की तुमच्यापर्यंत मिळावा अशी आशा आहे आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्कीच भरभरून प्रतिसाद द्यावा हीच तुमच्या आणि स्वामीचरणी प्रार्थना. माझे वडील सध्या घरामध्ये कमवते एकटेच आहेत आणि ते आजारी असल्यामुळे किंवा त्यांची परिस्थिती इतकी हलाखीची होती की त्यांना उपचार करणेही आमच्याने शक्य नव्हते. तेव्हा स्वामींनीच आम्हाला वाट दाखवली आणि अशा एका डॉक्टरांकडे स्वामींनी स्वतः पाठवलं की ज्याच्यामुळे आम्हाला जवळजवळ 3 लाख रुपये त्याच्यापेक्षाही जास्त खर्च येत होता आणि वडील यांच्या वाचण्याची काही शाश्वती मिळत नव्हती. आम्ही पूर्ण घाबरून गेलो होतो, पण तरीही स्वामींनी आम्हाला त्याच दिवशी मार्ग दाखवला आणि स्वामींनी दाखवलेल्या हॉस्पिटलमध्ये आम्ही गेल्यास लगेच आम्हाला तिथे उपचारही मिळाला आणि आमच्या वडिलांची परिस्थिती, तब्येत आता खूपच चांगली आहे. दिवसेंदिवस त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणाही होत आहे. तसेच तुम्हाला विनंती की तुम्हीही माझ्या चॅनेलला नक्कीच सपोर्ट करा आणि आपल्या चॅनेलवर पुढील काही दिवसामध्येच माझ्या घराचाही व्हिडिओ मी टाकत आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहावा ही तुम्हाला विनंती. आता आम्ही मंदिराकडे जात आहोत. हा आहे स्वामींचा वटवृक्ष, जिथे स्वामी बसून त्यांच्या भक्ताच्या अडचणी सोडवत असत.
तिथे एक दिवा आहे, तो सतत तेवत असतो. त्याचेही दर्शन मी तुम्हाला पुढे नक्कीच घडवीन. त्यासाठी तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता गर्दी खूप असल्यामुळे टप्प्याटप्प्याने दर्शन घेण्यासाठी मध्ये रांगा सोडत आहेत. हे घ्या स्वामीचे दर्शन. हा आहे वटवृक्ष. आता आम्ही दर्शन करून बाहेर आलो आहे. हे पहा. आणि इथे तुम्हाला सांगायचे म्हणजे ही जी फोटो आहे किंवा जी तुम्हाला प्रतिमा दिसत आहे ती स्वामी समर्थ महाराज यांची 4000 रुद्राक्ष यांच्यापासून 40,000 रुद्राक्ष सॉरी 40,000 रुद्राक्षापासून फक्त ही मूर्ती बनवण्यात आली आहे. यामध्ये कुठल्याही दुसऱ्या वस्तूचा वापर करण्यात आला नसून फक्त रुद्राक्षापासून ही स्वामींची मूर्ती त्यांच्या भक्त मुंबई येथून पाठवण्यात आला आहे. हे पहा, आता स्वामींची आरती चालू आहे, त्यामुळे आता लोकांची खूप गर्दी पडली. आम्ही आता पुढे अन्नछत्राकडे जाणार आहोत. अन्नछत्राकडे जाण्यासाठी आता आम्ही बाहेर न जाण्याच्या मार्गाने जात आहोत. तेव्हाच तुम्हाला आणखी एक दाखवायचं आहे की स्वामींसाठी ज्या लोकांनी नवस बोलले आहेत किंवा स्वामींनी ज्यांच्या ज्यांच्या इच्छा पूर्ण केल्या आहेत ते लोक त्यांच्या सेवेसाठी इथे स्वतः येऊन इथे त्यांचे पारायण करतात किंवा त्यांनी जे काही व्रत केले आहे त्याचे फळ मिळाल्यास स्वामींची सेवा करण्यासाठी येथे येऊन राहतात, पूजा करतात. तुम्हाला येथे पाहायला मिळतील की असे कित्येक भक्त आहेत जे येथे येऊन दिवस रात्र त्यांची सेवा करतात. हे पहा, स्वामी समर्थ महाराज यांचा खूप जुना असा हा फोटो आहे. आणि हा भक्त पहा, दोन्ही पायाने पांगळा असून तो सुद्धा स्वामींची सेवा करतो. कधीही तो लाचार होऊन भीक मागत नाही. आम्ही पाठीमागे 2-3 वेळेस आलो होतो तेव्हाही हे येथे सेवा देत होते आणि ह्याही वेळी ते आम्हाला इथे भेटले आहेत. तर आता हा परिसर तुम्ही पाहू शकता. हे पहा, स्वामींच्या मंदिरात आता सध्या खूप गर्दी आहे आणि इथे स्वामींच्या चरण पादुकाही आहेत, त्याचे दर्शन आपण घेऊयात आणि तुम्हीही सोबतच दर्शन घ्या. हे पहा, स्वामींच्या मूर्तीनंतर येथे एक स्वामीची सुंदर अशी मूर्ती बसवण्यात आली आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आणि जर कोणाला मदत करायची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनेलवरती थोडीशी तरी मदत करू शकता, कारण माझ्या वडिलांची परिस्थिती आणि घरची परिस्थिती खूपच हलाखीची आहे. माझे वडील शेती आणि भाजीपाला विकण्याचा व्यवसाय करतात, त्यातच त्यांचा उदरनिर्वाह चालत होता, पण सध्या तो चालूही शकत नाहीत. त्यांची परिस्थिती खूपच वीक झालेली आहे. त्यामुळे तुम्ही फक्त माझ्या व्हिडिओला सपोर्ट करून मला सपोर्ट करा ही विनंती.
आता आम्ही अन्नछत्र येथे बाहेर जाणार आहोत. त्यापूर्वी तुम्हीही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हालाही त्याचा नक्कीच लाभ होईल. स्वामी समर्थ महाराज यांचा परिसर तुम्ही कधीही आलात तर पूर्णपणे भरलेला तुम्हाला पाहायला मिळेल. येथे त्यांचे भक्त रात्रंदिवस येत असतात आणि दर्शन हे त्यांचे स्वामीसाठी दर्शन हे त्यांना खूप प्रिय असतंय. स्वामीच्या दर्शनासाठी भक्त खूप दूरवरून येतात आणि स्वामीचे दर्शन घेऊन त्यांचे मन मोकळे करतात. येथे पहा, स्वामी ठिकाणी लावण्यासाठी इथे वटवृक्षाजवळ ज्यांना कोणाला धागा बांधायचा आहे त्यांनी धागाही बांधला आहे. तर येथे पहा, तुम्हालाही आज या व्हिडिओमधून स्वामी समर्थ महाराज यांचे दर्शन घेण्याचा योग आला आहे, तर तुम्हीही आज नक्कीच दर्शन घ्या आणि तुमचीही काही इच्छा असेल तर ती स्वामींना नक्कीच बोलून दाखवा. स्वामी तुम्हाला त्याची प्रचिती नक्कीच देतील. मला तर एकच दिवसामध्ये स्वामींनी प्रचिती दिली आहे आणि मला माझा मार्गही मिळाला आहे. आता पुढेच स्वामी मला मार्ग दाखवतील आणि तो मार्ग माझ्यासाठी नक्कीच चांगला आणि माझ्या जीवनाचे कल्याण करणारे असेल, हा माझा स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे. तर आता आपण दर्शन घेऊन बाहेर निघूयात. तत्पूर्वी तुम्ही स्वामींचा हा परिसर पाहून घ्या, तुमचे मन दिपवून टाकणारा हा परिसर आहे. तर आता आपण अन्नछत्रामध्ये आलो आहेत. संध्याकाळ आहे आणि 10 वाजले होते, तरीही गर्दी काही कमी नव्हती. आम्हाला मध्ये येण्यासाठी जवळजवळ 1 तास लागला होता. अन्नछत्र हे खूप मोठे आणि भव्य असून तुम्हाला तिथे पोटभर जेवण आणि प्रसाद मिळत असतो. तुम्हाला जितकं हवं आहे तितकं तुम्हाला इथे घेऊ शकता, परंतु अन्नाचा एक कणही वाया जाऊ द्यायचा नाही, हा इथला नियम आहे. तेथेच स्वामी समर्थ महाराज यांची सुंदर मूर्ती आणि दत्त महाराज यांचीही मूर्ती बसवली आहे. तुम्हीही स्वामींचे इथूनच दर्शन घ्या आणि तुम्ही कधी इथं येऊन अन्नप्रसाद घेतला आहे ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आम्ही आता प्रसाद घेऊन बाहेर निघालो आहे. गर्दी पहा, संध्याकाळचे 11 वाजले आहेत तरीही इतकी गर्दी आहे की जसे की दिवसच सुरू आहे. स्वामी समर्थ महाराज यांची येथे एक पालखीही ठेवण्यात आली आहे. त्यामध्ये स्वामी समर्थ महाराज यांच्या सुंदर असे चरणपादुका तुम्हाला पाहायला मिळतील आणि तुम्ही त्याचेही दर्शन घेऊ शकता. हे पहा, स्वामींच्या चरणपादुकाचे दर्शन तुम्ही घरी बसून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.